नाही नाही, इथे थांबायचं, इथे.
तुम्ही मध्ये कोणीतरी थांबा ना.
आहो ना इथे. नाही नाही, इथे आहो आम्ही समोर.
हे महिला थांबले, तुम्ही बघू शकताय. हे गाडी चालली आहे ट्रस्टीची आणि त्यासमोर महिला थांबलेत. काय तुमचं काय मत आहे?
विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं नाही दिली.
खोटं बोलताय ट्रस्टी.
आम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तर उत्तर द्यायला पाहिजे त्यांनी, आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे, उत्तर द्यायला पाहिजे. ते म्हटले ना की तुम्हाला दुसरीकडे आम्ही जागा देतो, त्यांना हे का विकलं मग? हे आमचं होतं ना हे, मग त्यांनी का विकलं हे? हे कशाला त्यांनी?
तुम्ही बघू शकताय ट्रस्टी चाललेत प्रामुख्याने यामध्ये आत बसलेले आणि त्याच्या पुढं जैन महिला आले.
आम्हाला दुसरी जागा नकोय आम्हाला. धमकी देऊन राहिले पोलिसांना सांगतो म्हणून, माझं नाव पोलिसांना सांगतो म्हणून.
कोण कुणी धमकी दिली तुम्हाला?
हे यांनी हे म्हणे पोलीस पोलीस करत होते यांना.
आणि अंगावर कोण गेलं होतं?
हेच हेच म्हणत होते पोलीस पोलीस.
हे तुम्ही बघू शकता, हे जे आहेत पर्सन ते ट्रस्टींसोबत आले होते, ते महिलांच्या अंगावर गेले आणि प- प्रामुख्यानं ते धमकी देतात महिलांना की आम्ही पोलीस केस वगैरे करू या गोष्टी.
ते म्हटले की वेळ आल्यावर तुम्हाला दाखवू म्हणतात ते. आता काय दाखवणार ते त्यांना विचारा, तुम्ही काय दाखवणार आहे ते.
आणि मुळात आमच्याकडे सक्षम आहे समाज ही, आम्ही we are in minority.
अहो नाही, हे आता ट्रस्टीमध्ये त्या इतके वर्ष काय ते, मग आता हे लोक विचारतात, हे प्रश्नांची उत्तर नको का द्यायला?
दिली ना मग.
कुठं काय ते बोलायला तयार नाहीत ना, सांगतच नाहीत काय ते.
अहो, सगळी उत्तरं दिली तुम्हाला याच्यामध्ये.
बरं तुम्ही नाही बोलत ना, तुम्ही नाही बोलत, मला अध्यक्षांचा फोन लावून द्या ना चपल जोशीचा. ते पण फोन लावून देत नाहीत ना काय, ते पण ते फोन लावून देत नाहीत काय.
सगळं किती वेळ आम्ही आहोत आता?
आ, मी सकाळी सात वाजल्यापासून आहे, मी सकाळी सात वाजल्यापासून येते.
सकाळी अकरा अकरा वाजल्यापासून अकरा वाजल्यापासून आलो. सगळी समाधान.
बर आले ते आले ऑफिसमध्ये.
मी मी यांना सांगितलं की आपल्याला जायला पाहिजे, आपण लांब नाही गेलं पाहिजे असं प्रकाराच्या सत्यापासून लांब नाही गेलं पाहिजे, आपल्याला जायला पाहिजे.
मला एक प्रामुख्यानं सर सांगा, एक एक दोन मिनिटं सर.
त्यांची तब्येत बरी नसताना त्यांच्या मुलांनी सांगितलं, काका नका नेऊ त्यांना.
बरं प्रार्थना स्थळ दाखवले, प्रार्थना स्थळ आणि मंदिर.
मी म्हटलं मी आहे बरोबर, काही नाही, जे काय सत्य आहे तेच आपल्याला समोर मांडायचं.
हा हा बरोबर आहे की जे सत्य असतं तेच उघड केला, तेच आमचं म्हणणं पाहिजे.
तुम्ही समाजाचे नाही ना, बोलू नका तुम्ही.
नाही ते मित्र आहेत, नाही ते
तुम्ही मगाशी बोलला तसं, त्यामुळे तुम्ही बोलू नका अजिबात, हे लक्षात घ्या.
अहो नाही ते मित्र आहेत त्यांचे,
तुमचं समाजाशी काय संबंध नाही तर तुम्ही प्लीज बोलू नका, कारण जर मग तुम्ही ते त्याचे त्याचा मित्र म्हणून आलाय ना, तुम्ही मित्र म्हणून थांबा, बरोबर?
प्रामुख
हा, कदम कदम.
कुणी माफी मागितली पाहिजे? हो, तुम्ही माफी मागा अगोदर. दादा, माफी मागा. हो, माफी मागा. त्यांनी माफी मागितली पाहिजे.
ते मित्र आहेत त्यांचे, मित्र हा मित्र आहे त्यांचा ते.